आपण बातमी बघत आहात सावदा येथील. सावदा येथे आज सर्व बँकांचे ए टी एम बंद असल्याने ग्राहक हैराण झाले आहे. काही ए टी एम उघडे होते, पण त्यात रक्कम नव्हती. यामुळे आज काही नागरिकांचा हिरमोड झाला. असे सुटीच्या दिवशी ए टी एम बंद असल्या असत असल्याने ग्राहक दरवेळीस हैराण होतात, तरी वरिष्ठांनी याकडे लक्ष द्यावे. शहरात H D F C, S B I, bank of Maharashtra, bank of Baroda, P N B अशा बँकांचे ए टी एम आहे. ते ए टी एम आज शुक्रवार रोजी गुड फ्रायडेच्या दिवशी संपूर्ण दिवसभर बंद होते. त्यामुळे व्यवहारात अडथळे येत होते. बँकांना सुटी, त्यातच ए टी एम बंद. अशा परिस्थितीत ग्राहकांना आपला व्यवहार करण्यास कुचंबना होत होती. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावे व अशा मोठ्या शहरात ए टी एम सुरू राहण्यासाठी प्रयत्न करावे, असे ग्राहक बोलत होते.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.